Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजच्या दिवशी ही कथा तुम्हाला दोन मिनिटात असे ज्ञान देणार आहे जे तुम्ही आयुष्यभर काहीही करून मिळू शकणार नाही. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका, कारण अर्धवट ज्ञान किती घातक असते हे तुम्हाला आज या कथेच्या मार्फत नक्कीच समजेल. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्यावरती ज्ञानाचा वर्षाव आणि गुरुकृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करा आणि पुढे ऐका. आपण झोपेत स्वतःला विसरतो, मग आपले रक्षण कोण करते? आपल्याला श्वास कोण घेतो? आपल्याला कोण जिवंत ठेवतो? तो देव आहे. आपण त्याचे नेहमी स्मरण केले पाहिजे आणि त्याचे नेहमी आभार मानले पाहिजे. एकदा एक तपस्वी त्याच्या शिकवणीत त्याच्या शिष्यांना वारंवार सांगत असे, देव प्रत्येक कणात उपस्थित आहे. जगात अशी कोणतीही गोष्ट किंवा ठिकाण नाही जेथे देव उपस्थित नाही. प्रत्येक वस्तूला देव मानले पाहिजे आणि त्यापुढे नतमस्तक झाले पाहिजे. हे त्याच्या शिक्षणाचे सार होते. त्याचा एक शिष्य कुठेतरी जात होता. समोरून एक हत्ती वेगाने धावत आला. हत्ती चालवणारा सतत ओरडत होता, दूर जा, दूर जा, हत्ती वेडा झाला आहे. शिष्याला गुरूंनी सांगितलेले आठवले. तो तेथेच उभा राहिला. माझ्यासारखाच देव हत्तीतही राहतो असा विचार करत आहे. देवाला देवाची भीती का वाटावी? तो रस्त्याच्या मध्यभागी खंबीरपणे उभा राहिला. हे पाहून हत्ती चालवणारा रागाने ओरडला, दूर जा, तू मरायला का तयार आहेस? पण तो शिष्य त्याच्या जागेवरून एक इंचही हलला नाही. त्या वेड्या हत्तीने त्याला त्याच्या सोंडेने गुंडाळले, फिरवले आणि फेकून दिले. तो गरीब जखमी शिष्य तेथेच वेदनेमध्ये पडून होता, पण देवाने त्याला अधिक वेदना दिल्या होत्या हे पाहून त्याला जास्त वेदना होत होत्या. त्याच्या वर्गमित्रांनी त्याला उचलून आश्रमात नेले. तो गुरुना म्हणाला, तुम्ही म्हणता की देव प्रत्येक गोष्टीत आहे, बघा हत्तीने मला किती त्रास दिला आहे. गुरु म्हणाले, हे खरे आहे की देव प्रत्येक गोष्टीत आहे. देव हत्तीमध्ये नक्कीच राहतो, पण देव हत्ती चालवणाऱ्यामध्ये सुद्धा होता. तू त्याचा इशारा का ऐकला नाहीस आणि रस्त्यापासून दूर का गेला नाहीस? गुरुचे म्हणणे ऐकल्यानंतर शिष्याला त्याची चूक कळली. या गोष्टीमार्फत आपल्याला एकच कळते, कोणतेही शिक्षण अपूर्ण समजून घेतल्यानंतर ते लागू करणे हे शहाणपण नाही तर मूर्खपणा आहे. सर्वभूती भगवंत आहे याची खात्री पटायच्या आधी तो माझ्यात आहे हे पटले पाहिजे. सोन्याचा दागिना मला सोने भेटावा असे म्हणत नाही, त्याचप्रमाणे मला भगवंत बाहेरून कुठून भेटायचं आहे असे नाही समजूया, तो आपल्या जवळच आहे.
मनुष्य बोलतो तसा जर वागला तर त्याला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. मी कुणाचं आहे हे जर जाणले तर मी कोण हे कळायला वेळ लागायला नको. सत्संगात केला म्हणजे मी कोण आहे हे कळेल. साक्षी रूपाने नटलेला जो मी, त्याला पाहायला जंगलात जायला नको. माझेपण सोडावे म्हणजे मीचा बोध होतो. भगवंत चोहीकडे भरलेला आहे असे आपण नुसते तोंडाने म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही. हे आपले मूळ चुकते. भगवंत माझ्यात आहे तसाच तो दुसऱ्यातही आहे हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो. जसा खोलीतला दिवा प्रकाशाने सर्व खोली व्यापून टाकतो, तसे हे सर्व जग भगवंताने व्यापून टाकले आहे. मी करता नसून परमेश्वर करता आहे हे म्हटले म्हणजे त्यात सर्व आले. पोशाख निरनिराळे केले तरी मनुष्य हा एकच असतो. संन्यास हा मनाचा असतो, पोशाखाचा नसतो. मनावर कशाचाही परिणाम होऊ न देणे हाच संन्यास. सगुण भक्ती करावी, भक्तीने नाम घ्यावे, नामात भगवंत आहे असे जाणावे आणि भगवंताचे होऊन राहावे, हाच परमार्थाचा सुलभ मार्ग आहे. साधू संतांनी अतिशय परिश्रम घेऊन आणि स्वतः अनुभव घेऊन हा मार्ग आपल्याला दाखवून दिला आहे. आपले ज्याच्याशी साम्य आहे त्याच्याशी आपली मैत्री जमते. आपण देही असल्यामुळे आज आपला देवही आपल्यासारखाच पण त्याच्याही पलीकडे असणारा असा पाहिजे. अशा प्रकारचा देव म्हणजे सगुण मूर्ती होय. लहान मुलगा एखाद्या वस्तूसाठी हट्ट करू लागला की आपण त्याच्या पुढे त्या वस्तूसारख्या इतर पण बाधक नसणाऱ्या वस्तू टाकतो. त्याचप्रमाणे सगुण उपासनेचा परिणाम होतो. दृश्य वस्तूंवर आपले प्रेम आहे, जे दिसते तेच सुखाचे आहे असे आपल्याला आज वाटते. म्हणून आपणच आपल्या कल्पनेने भगवंताला सगुण बनविले आणि त्याची उपासना केली. आपली बुद्धी निश्चयात्मक होण्यात या उपासनेचा शेवट होईल. आग्रह आणि प्रेम फक्त एका भगवंताच्या ध्येयाबद्दल असावे. इतर ध्येय असावी पण त्याचा आग्रह नसावा. प्रपंचामध्ये व्यवहार होत असताना भगवंतापासून जेव्हा वृत्ती हलत नाही तेव्हा तिला सहज समाधानी असे म्हणतात. सहजपणाने जगणे म्हणजे सहजपणातून वेगळे न राहणे हीच सहज समाधी होय. परमेश्वर सर्व करतो आणि परमेश्वर माझा दाता आहे ही भावना ज्याच्यात स्थिर झाली त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असे समजावे. त्याच्या जन्माचे सार्थक झाले हे सांगणे नकोच. कृष्ण म्हणतो की पाप फक्त तोपर्यंतच आपले आवरण पसरवते जोपर्यंत सद्गुण डोके वर काढत नाही.
एक ना एक दिवस पापाला नीतिमत्तेसमोर नतमस्तक व्हावेच लागते. म्हणून तुमचे सद्गुण वाढवा, म्हणजे तुमचे पाप खाली ओढले जाईल. जगण्याची खरी कला फक्त त्या व्यक्तीलाच कळते जो संयम आणि सत्याने जगतो. तो नेहमी आनंदी असतो. आणि कपट, पाप आणि अभिमानाने भरलेला माणूस कधीही आनंद जीवन जगू शकत नाही. की कोणालाही काहीही समजून सांगण्यापूर्वी समोरची व्यक्ती तुमचा मुद्दा समजण्यास सक्षम आहे की नाही हे समजून घेतले पाहिजे. कारण जर भांड्यात छिद्र असेल तर तुम्ही त्यात कितीही पाणी ओतले तरी ते रिकामेच राहील. आयुष्यात काहीही कायमचे नसते. धीर धरा. आज परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नक्कीच बदलेल. उद्या नाहीतर परवा, पण बदलणार नक्कीच. जर तुम्हाला कधी एखाद्या गरीबाला मदत करायची आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य आणायची संधी मिळाली तर ती गमावू नका. कारण देवाच्या दरबारात पैशांचा नाही तर कर्माचा हिशोब होतो. म्हणून कर्म नेहमी चांगले ठेवा, कारण परमेश्वर तुम्हाला वरून पाहत आहे. तो तुमच्या प्रत्येक कर्माचा हिशोब घेतो. जसे तुम्ही कर्म कराल तसे तुम्हाला देव परमेश्वर तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला देईल. तुम्ही चांगले कर्म केले तर परमेश्वर तुम्हाला नक्कीच चांगलं देईल. आज नाही तर उद्या देईल. धीर धरा. जे होते ते देवाच्या इच्छेने होते आणि जे होत आहे ते चांगलेच होत आहे. जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे. तुमच्या हिताकरताच होणार आहे. जर तुम्ही वाईट नाही, जर तुमचे कर्म वाईट नाही तर तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाही. कोणी कितीही तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, तुमच्याबद्दल कितीही वाईट कारस्थाने करू दे, तुमचं वाईट होणार नाही याची खात्री मी देते. कारण परमेश्वर नेहमी चांगल्या माणसांसोबत असतो. तो दिसत नाही पण असतो. आपले कर्म चांगले ठेवा, यावर लक्ष केंद्रित करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो.